बजाज पुणे ग्रँड टूरचा शेवटचा टप्पा तेवीस तारखेला सकाळी साधारण बारा वाजता सा सुरू होणार असो बाले स्टेडियम आजच्या दिवसामध्ये कोणते रस्ते सुरू राहतील कोणते रस्ते बंद राहते स्पर्धेसाठी याच्याबद्दलची माहिती मी आणि माझे सरकारी देतो बजाज पुणे ग्रँड टूरचा शेवटचा दिवस म्हणजे तेवीस जानेवारी हो या रोजी स्पर्धेची सुरुवात होणार आहे बालेवाडी स्टेडियम मधून तिथून सदानंद हॉटेल आणि सर्व्हिस रोडखिंडी पर्यंत येणारे याच्यानंतर पाषाण चौक विद्यापीठ चौक आणि डावीकडे वळून ब्रेमेन चौकातून राजीव गांधी पुलावरून पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये सायकल शर्यत जाणार आहे पुन्हा पिंपरी चिंचवड हद्दीतून राजीव गांधी ब्रिज वरून विद्यापीठ चौक सेनापती बापट रोड जंक्शन लॉ कॉलेज रोड प्रभात रोड न सायकल शर्यत कर्वे रोडवरती येणार आहे कर्वे रोडवरून उजवीकडे वळून मग नळस्टॉप कर्वे पुतळा भेलके चौक तिथून पाऊड रोडवरती जाणार आहे पाऊड रोडमधून पुन्हा कर्वे रोडवर येऊन स्टॉप मधून उजवीकडे वळून म्हात्रे ब्रिज ते सेनादत्त चौकी आणि सेनादत्त चौकीतून शास्त्री रोडनी टिळक चौक तिथून पुढे टिळक रोड पुरम चौक डावीकडे बाजीराव रोड या रस्त्यांनी ते शनिवार वाड्यापर्यंत पोहोचेल शनिवार वाड्यापासून दगडूशेठ गणपती राष्ट्रभूषण चौक आणि मग पुढे हिराबाग पर्यंत गेल्यानंतर मित्रमंडळ चौक लक्ष्मीनारायण थिएटर सेवन लव चौक पॉवर हाऊस चौक उजवीकडे वळून समर्थ पोलीस स्टेशनवरून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू यू टर्न घेऊन एमजी रोड आणि तिथून रेस कोर्सला पोहोचणार आहे रेस कोर्स वरून अर्जुन रोड वॉर मेमोरियल काउन्सिल हॉल साधू आसवानी चौक मार्गे बोलाई चौक म्हणजे ज्या ठिकाणी गार्डन पोलीस स्टेशन आहे त्याच्यानंतर सायकल शर्यत रास्ता पेठेत जाईल आणि गाडगिरी पुतळ्यापर्यंत पोहोचेल यानंतर तिथून सरळ शिवाजी रोडनी सिमला चौक नतावाडी डेपो आणि डावीकडे वळून फर्ग्युसन कॉलेज रोडनी उलट्या दिशेने ज्ञानेश्वर पादुका चौक गुडलद चौक गरवारे ब्रिज इथून डावीकडे वळून जंगली महाराज रोडला उलट्या दिशेनं या स्पर्धेचा शेवट हा बालगंधर्व थिएटर या ठिकाणी होणार आहे तेवीस तारखेला साधारण बारा ते तीन या दरम्यान जे रस्ते बंद होणार आहेत याची माहिती आपल्याला दिली परंतु कोणते रस्ते उघडे राहतील याची माहिती थोडक्यात लक्षात घ्या सिंहगड रोड सातारा रोड सोलापूर रोड मगरपट्टा किंवा मगरपट्टा बायपास रोड नगर रोड जुना पुना मुंबई रस्ता हे रस्ते या स्पर्धेने बाधित होणार आहेत या रस्त्यांचा जर आपण वापर केला तर आपण शहराच्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोचवू शकणार आहे शहराच्या मध्यवर्ती भागातले रस्ते मात्र टाळणं गरजेचं आहे ज्याच्यामध्ये पाषाण रोड गणेशखिंड रोड जंगली महाराज रोड फर्ग्युसन कॉलेज रोड कर्वे रोड शास्त्री रोड टिळक रोड बाजीराव रोड शिवाजी रोड नेहरू रोड एम जी रोड आणि जो अर्जुन रोड आहे यानंतर शहरामधून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड हे जर टाळले तर मला वाटतं निश्चित आपण स्पर्धेला बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसच्या अंतिम म्हणजेच चौथ्या टप्प्यात आता व्हिडिओमध्ये नमूद केलेले रस्ते आहेत ते फार तर पंचवीस किंवा तीस मिनिटाकरिता बंद राहणार आहेत या काळामध्ये फक्त आपल्याला वाहनांना जाण्याकरता मनाई करण्यात येत आहे परंतु रेस पाहण्याकरता पायी आपण या मार्गावर येऊ शकता पुणे पोलिसांनी अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे की नागरिकांना जास्ती वेळ रस्त्यावरती थांबायला लागू नये जशी जशी स्पर्धा पुढे पुढे जाईल तसे तत्काळ मागचे रस्ते खुलत जातील आणि स्पर्धा पोचायच्या आधी काही मिनटं रोड्स क्लिअर होतील नागरिकांना मार्ग पर्यायी मार्ग याबाबत कोणतीही शंका असल्यास अडचण असल्यास स्क्रीनवर दाखवलेल्या टोल फ्री क्रमांकावर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये ही रेस किती वाजता येऊ शकेल याचा अंदाज येण्याकरिता एक लाईव्ह लिंक आम्ही व्हिडिओच्या कॅप्शन देत आहोत त्या लिंकवर जाऊन आपण स्पर्धेचं एक्झॅक्ट लोकेशन आत्ता काय आहे यालाही ट्रेक करू शकता तरी आपल्या पुणे शहरात होत असलेल्या या ऐतिहासिक असले क्षणांचे साक्षीदार होण्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येनं ही स्पर्धा पाहण्याकरिता यावं येताना नागरिकांनी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि प्रशासनात सहकार्य करावं